हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता मी हा व्हिडिओ बनवला आहे लाडकी सून योजना. तर मग लाडकी सून योजना येण्या अगोदर पण प्रत्येक मुलीचं आयुष्य हे मला वाटतंय की एकदम दुःखानं आणि कष्टानंच भरलेलं आहे. कारण आई वडिलांच्या इथं आपण असतो त्यावेळेस आपण एकदम आनंदी आणि खुश असतो आणि सुखी असतो मला वाटतं. परंतु लग्न झाल्यानंतर मुलीचा खऱ्या जन्माचा अर्थ तिथं कळायला लागतो, कारण तिला प्रत्येक गोष्टीला तोंड द्यायचं असतंय आणि या गोष्टींचं तोंड ही आपण स्वतःच दिलं पाहिजे आणि स्वतःच आपल्या जे हक्काचं आहे ते मिळवलं पाहिजे. जर तुम्ही मी माझ्यावरून सांगते तुम्हाला, जर आपण स्वतः आपल्या स्वतःसाठी उभं नाही राहू शकलो ना तर मग आपण इतरांसाठी कसं उभं राहणार आहे, बरोबर आहे का नाही? मग आपण स्वतः पहिलं स्वतःसाठी उभं राहायला पाहिजे, स्वतःसाठी लढलं पाहिजे, स्वतःच्या आचाराविरुद्ध आपण लढलं पाहिजे.
आत्या
आपल्यावर जर अन्याय, छळ, त्रास, मानसिक त्रास किंवा शारीरिक त्रास किंवा कोणत्याही प्रकारचा घरगुती हिंसाचार जर होत असेल तर त्याच्या विरोधात स्वतः पहिलं उभं राहायला पाहिजे. दुनिया किती पण नावं ठेवू द्या तुम्हाला की तुमची सून ही मुलगी खराब आहे किंवा ही सून खराब आहे, पण स्वतःचं संरक्षण स्वतः करता आलं नाही ना तर तुम्ही मुलगी आणि सून बनून जगणं चुकीचं आहे. कारण आपण जर स्वतःसाठी लढलं नाही, स्वतःला स्वतः मदत करणार आहे, बरोबर आहे का नाही?
काय
म्हणून कुणाच्या बापाला न भीता, आपल्या बापानं आपल्याला एवढं शिकवलंय, आपल्या बापाने आपल्याला एवढं मोठं केलंय, तर आपण आपल्या बापाची इज्जत पण ठेवायची, नांदून पण दाखवायचं. आणि तू शेर असशील ना बाई तर मी तुझ्यापेक्षा सव्वा शेर आहे असं वागून संसार करायचा, पण त्यांच्या नाकावर टिचून तिथंच राहायचं, न घाबरता न भीता ती पण. कारण का माहितीये का, आपण इज्जतीत राहिलेला असतोय, इज्जतीत वाढलेला असतोय आणि खानदानी मुली असतोय. त्यामुळे कुणाच्या बापाला घाबरून तिथं मी मी रडत बसायचं नाही किंवा शिळीने रडत बसायचं नाही. उठायचं, लढायचं, खायचं प्यायचं, पण त्यांच्या नाकावर बसूनच आणि नाकावर टिचूनच संसार करून दाखवायचा, आई बापाची इज्जत ठेवूनच. कारण लग्न झालंय तिथंच आपल्याला आपलं सगळं मिळालेलं असतंय, कारण तिथलं पुढचं आयुष्य हे आपल्याला जगायचं असतंय. उद्या आपली लेकरं येतील, पुन्हा उद्या आपल्या मुली येतील, त्यांना काय आपण शिकवणार आहे? आपण त्यांना असं म्हणणार आहे का की नाही ग, मला खूप छळलं माझ्या सासून, मला खूप त्रास सहन करावा लागला, खूप अत्याचार करून मी माझा संसार उभा केलाय. नाही, मी आता तुम्हाला रडत रडत का होईना मी हे सांगायला लागले, कारण सॉरी, मला कुणाच्याही सिंपतीची गरज नाहीये सहसा, कारण का माहितीये का, माझा नवरा माझ्या बरोबर खंबीरपणे उभा होता, आहे आणि पुढेही राहणार आहे. आणि अशा लोकांना तोंड द्यायचं असेल ना तर स्वतःला खंबीर व्हावं लागेल. एवढी सारी सगळी खानदान जरी एकत्र येऊन तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला तोडण्याचा आतून प्रयत्न केला ना तरी अजिबात तुटू नका. कारण आपल्या आई बापानं आपल्याला कधी कुणा पुढे झुकायला शिकवलं नाही ना, तर मग एकदम वाघिणी सारखंच लढायचं. आणि आपण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला लढायला शिकवलंय, त्यामुळे आपण लढायचं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लढायला शिकवलंय तर आपण लढायचंच. आणि आपल्याला अन्यायाविरुद्ध लढायचंय, कुणाशी ऐरे गेरेशी नाही. त्यामुळे कुणालाही न घाबरता कुणासाठीही त्यांना संसार करूनच दाखवायचा.
आणि
कारण आपल्या आई बापांना आपल्याला चांगल्या गोष्टी, चांगले संस्कार दिलेले आहेत आणि आपणच आपल्या लेकरांना पण पुढे घडवायचं. आणि कसं हे बघा, लग्न झाल्यानंतर आपण तिथं नवीन असतोय. पहिली गोष्ट तर आता कोण कोण आपल्याला ओळखत नसतंय की आपला स्वभाव कुणाला माहिती नसतंय किंवा घरामध्ये चार भिंतीमध्ये काय होत असतंय हे कुणाला माहिती नसतंय किंवा ह्या लोक खूप दिवसांपासून तिथं राहत असते, ती सगळ्यांशी लाडीगोडीनं बोलून करून. काही लोक इतकी लबाड असते ती ना की लबाडपणाने सगळ्यांना त्यांनी असं आपल्या जाळ्यामध्ये ओढून ठेवलेलं असते. त्यामुळे लोकांचा पण आपल्या वरती म्हणजे विश्वास नसतो किंवा त्यांना पण माहिती नसते घरामध्ये कोण चुकीचं वागतंय कोण बरोबर वागतंय. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. लोकांना लाख वाटू द्या तिकडं की ही चुकीची आहे किंवा ही लय आगाव दिसती पोरगी, बाहेर आलेली पोरगी आहे. कारण ते ती आपले जे ज्यांच्या घरात आपण गेलेलो आहे सून म्हणून त्यांनी आपल्याला अजून स्वीकारलेलं नसतंय. मग जे आजूबाजूचे आहेत ते तरी आपल्याला कसे स्वीकारणार आहेत लवकर, सांगा मला. म्हणूनच मला म्हणायचंय की लोकांचा विचार करू नका. लोकांना लाख वाटू द्या तुम्ही चुकीचं आहे, तुम्ही आगाव आहे, पण तुम्ही जर त्या लोकांना भिवून, चार माणसाला भिवून जर तुम्ही गप्प बसला, तुम्ही जर आवाज नाही उठवला ना तर ही सासरची तुम्हाला नक्कीच त्रास करतेली, तुम्हाला छळतेली, तुम्हाला मारणार, हान सगळं काही जे त्यांना नको होईल ते जे काही त्यांच्या बसने आहे ते सगळं करायला बघतेली. कारण त्यांचा मोटिव्ह असतो तुम्हाला नांदू नाही द्यायचा आणि तुम्हाला तुमच्या घरी आई बापाच्या घरी हाकलून द्यायचा, किंवा तुम्हाला तसं नाही जमलं तर तुम्हाला जिवंत मारण्याचा त्यांचा प्लॅन असतो. मग तो शारीरिक असो, मानसिक असो, नाही तर झुरवून असो, पण त्यांनी ठरवलेलं असतं. कारण त्यांचं जे हुकूम असतो ते त्यांना तिथं गाजवायचा असतो आणि त्यांना कुठं असं वाटत असतं की आपली सत्ता आता आपलं जे घर पूर्वी आपल्या आपल्या तालावर नाचायचं ते आता हे नवीन आलेल्या पुरीचं चार शब्द ऐकते ती म्हणल्यानंतर ना ती कुठं त्यांना खटकत असतं, त्या सासू म्हणणार त्या डोळ्यात खूपच असतं, कारण तिला असं वाटत असतं की मी एवढ्या गोष्टी सहन केलेल्या असते ते तर मग हिनं पण केल्याच पाहिजे त्या, आणि हिला पण त्रास झालाच पाहिजे, आणि हिने जर माझं नाही ऐकलं तर हिला मी नांदूच देणार नाही किंवा हिला मी जीवच मारणार आहे, हिला खल्लासच करणार आहे, अशा म्हणणाऱ्या खूप सासू आहेत आणि मी माझ्या डोळ्यानं बघितलेल्या आहेत त्या. त्यामुळं तुम्ही स्वतःसाठी उभं राहायला शिका, स्वतःसाठी लढायला शिका. अत्याचार होतोय तुम्ही तक्रार करायला शिका. जर तुमचा नवरा चांगला असेल तर नशीब चांगलं तुमचं. जर तुमचा नवरा जर त्याच्या आईवरती जास्त प्रेम करत असेल किंवा आईसाठी तुम्हाला त्रास द्यायला तयार असेल ना, तर तसल्या नवऱ्याला पहिल्यांदा लात मारा, कानफडीत वडा आणि मग त्याची पण तक्रार करा. पण अत्याचार आणि कोणत्याच्या अत्याचाराला तुम्ही बळी पडू नका ग, कारण तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला असले संस्कार दिलेले नसते. तुम्हाला त्यांनी 9 महिने तुमच्या आईने पोटात ठेवून वाढवलेले असते. तुम्हाला काय झालं तर तिला काय वेदना होतील हे फक्त तुमच्या आईलाच माहिती असते. ते तुम्ही कसं वागलेलं असतंय तुम्हालाच माहिती असतंय. बाहेरच्या चार माणसांना किंवा बाहेरच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना तुमचा स्वभाव पण माहिती नसतोय, तुम्ही नवीन असताय तिथं. त्यामुळे लोकांचा विचार न करता फक्त आणि फक्त स्वतःच्या जीवाचा विचार करायचा, स्वतःच्या संसाराचा विचार करायचा आणि स्वतःच्या चारित्र्याचा आणि स्वतःच्या इज्जतीचा तुम्ही विचार करायचा आणि तिथं राहायचं आणि आईबापाची इज्जत ठेवायची. लढलाव तर झाशीच्या राणीसारखं लढायचं, सावित्रीबाई फुले सारखं लढायचं आणि संसार करून दाखवायचा माता रमाई सारखा, आणि आपल्या आईबापाची इज्जत ठेवूनच करायचं. तर मग तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या पहिलं तर, आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. आणि तुमच्या ह्या महाराष्ट्राच्या ताईचा हेतू फक्त हाच आहे की अन्याय हा थांबला पाहिजे. मुलींवर होणारा छळ, नवीन लग्न झालेल्या मुलींवर होणारा अत्याचार, छळ, जो घरगुती जो हिंसाचार आहे तो थांबला पाहिजे. मुलींना जो जीव मारण्याचा प्रयत्न आहे किंवा जे आजकाल जे आत्महत्या करते ते पुरी किंवा जे घाबरून करते त्या का त्यांना मारलं जातंय का ते स्वतः करते ते, ह्या गोष्टी आहे ते ना ते कुठे थांबला पाहिजे. हाच माझा उद्देश आहे. हा जो मी जो हा ट्रेंड चालू केलाय तर ह्याचं मेन जे कारण आहे ते हेच आहे की मुलींवर जो अत्याचार होत आहे तो थांबला पाहिजे. कुठेतरी ही माझी भावना आहे आणि ही भावना मला घरोघरी पोचवायची आहे. ज्या चांगल्या सासू आहेत ते तर खूप चांगलेच असतील, मला त्यांचं काही घेणं देणं नाहीये, पण ह्या वाईट सासांनी जर त्यांचं लवकरच नांगी मोडली नाही ना, त्यांची लवकरच नांगी जर ठेचली नाही ना, तर ते तुम्हाला जगू देणार नाहीत आणि तुम्हाला सुखानं संसार करू देणार नाहीत. त्यामुळे स्वतःच आणि स्वतःच्या चरित्र्याचा, स्वतःच्या अस्तित्वाचं तुम्ही तुमच्या लोकांना दर्शन घडवून द्या. कारण तुम्ही, ती पण एक महिला आहे ना, तुम्ही पण एक महिला आहे. तिच्यात जर 9 रूप आहेत तर तुमच्यात पण 9 रूप आहेत. प्रत्येक वेळेस प्रत्येक कोणचं रूप तुम्हाला ऍक्टिव्ह करायचंय ना ते तुम्ही करा, जीवाची बाजी लावा, तुम्ही पण ताकद लावा, पण नांदूनच दाखवा, आई बापाची इज्जत राखूनच दाखवा, पण तिथेच राहून दाखवा. कारण असल्या लोकांना माज ना असा जिरवायचा असतोय. शांततेत मिळमिळ रडत बसून डोळ्यात अश्रू गाळून असली लोक कधी सुधरत नसते ती. मुलींनो लक्षात घ्या, ह्यांना ना अशा प्रकारेच बोललं पाहिजे आणि अशा प्रकारे त्यांची मस्ती जिरवली पाहिजे. त्यामुळे गोवा स्वतःची काळजी घ्या आणि महाराष्ट्राच्या ताईला तुमच्या सबस्क्राईब करा, नक्कीच करा, कारण ही व्हिडिओ प्रत्येक घरोघरी पोचलं पाहिजे. तर आणि मला फुल नाही फुलाची पाकळी मीठ भेटल्यासारखं वाटेल की, कारण का माहितीये का, युट्यूबवर आजपर्यंत अशा प्रकारचे व्हिडिओ कुठेच नाहीत, कोणते चॅनेल नाहीत मला वाटतंय थोडक्यामध्ये. मी त्यामुळेच हा जो काही चॅनेल आहे माझा, अत्याचाराविरुद्ध माहिती सगळ्या मुलींपर्यंत पोहोचवणं किंवा घराघरामध्ये पोहोचवणं किंवा जे काही पुरुष लोक आहेत त्यांना सुद्धा समजावून सांगणं की जे काही अत्याचार वगैरे होत आहेत ते थांबले पाहिजे कुठंतरी. कारण ही जी धरती आहे किंवा लोकांना व्यवस्थितच सुधरवलं पाहिजे आणि लवकरात लवकर सुधरवलं पाहिजे.
असल्या
त्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या ताईला म्हणजे priya ohol या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळत राहील. नमस्कार, सबस्क्राईब करा चॅनलला.